शाहुवाडी तालुक्यासह परिसराला पावसाचा जोरदार फटका बसलाय. मुसळधार पावसामुळे सोंडोली आणि शिराळा तालुक्यातील गावांना जोडणारा मालेवाडी सोंडोली पूल पाण्याखाली गेलाय. शित्तूर आरळा हा पूल देखील पाण्याखाली गेल्यानं तब्बल 20 गावांचा संपर्क तुटलाय. वारणा नदीला पूर आल्यामुळे अनेक गावांना पुराचा वेढा पडलाय. सोंडोली, कांडवण, उदगिरी, विरळे, धनगरवाडे परिसरातील छोट्या वाड्यांचा संपर्क तुटला आहे. शाहूवाडीत अतिवृष्टी झाल्यामुळे नद्यांना पूर आलाय. धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्यामुळे चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे शित्तूर आरळा रेठरे पूल पाण्याखाली गेल्यानं कांसा खोऱ्यातील 20 गावांचा संपर्क तुटलाय. सोंडोली गावात जवळपास 15 घरात पाणी शिरलं असून जनावरांचे गोठेही पाण्याखाली गेलेत. बाधित कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून ग्रामपंचायतीकडून गावातील शाळेत त्यांची तात्पुरती सोय करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासनाकडून ठोस मदत पोहोचली नसल्यानं गावकरी चिंतेत आहेत. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे.